जय जय रामकृष्ण हरी. परमेश्वरा, आपल्याला असं वाटू देऊ नका की आपल्याला कोणी बघत नाही. आपल्या चांगल्या आणि वाईट कर्माचा ओरिजिनल साक्षी प्रकृतीचा हा कॅमेराच आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगते, आपण म्हणतो की देव आपलं नशीब बनवतो, देव आपलं नशीब लिहितो. भगवद्गीतेमध्येच तर सांगितलं आहे की मी कोणाचं नशीब लिहित नाही, तुम्ही तुमच्या नशिबाचे स्वतः अधिकारी आहात. तुमच्या चांगल्या आणि वाईट कर्मानुसार तुमचं तुमचं कर्मानुसार तुमचं परिवर्तन आणि तुमचं अधोगतीला तुम्ही तुमचं जीवन त्याच्याकडे तुम्ही वाहत जात असतात. पण हे खरं आहे का? आता माझा एक ज्वलंत उदाहरण तुम्हाला सांगते. मी आणि माझी मैत्रीण, आम्ही दोघी, म्हणजे मी सतत भगव म्हणजे मी सतत आध्यात्मिक मार्गामध्ये, म्हणजे मी बौद्ध धर्माची आहे आणि ती माझी मैत्रीण ही बौद्ध धर्मातलीच आहे. तर आमच्या दोघींचे मार्ग वेगळे, म्हणजे मी भक्ती मार्गामध्ये आणि ती सतत राजसीय मार्गामध्ये जगणारे, म्हणजे लग्नाच्या आधी बॉयफ्रेंड्स, अफेअर्स, लफडी, संबंध ह्या सगळ्या आयुष्यामध्ये जगूनसुद्धा तिचं वेळेमध्ये लग्न झालं. सुदैवाने तिला नवरा चांगला मिळाला, तिला सासर चांगलं मिळालं, तिला सासरची माणसं चांगली मिळाली आणि मस्त गोंडस दोन मुलं झाली आणि जॉबला जाते. मस्त आयुष्य आजही ती सुखात आणि समृद्धीमध्ये जगते. तिथेच माझा काळ आहे, मी भक्ती मार्गामध्ये जग जात जगते. माझं लग्न उशिरा झालं, मला वे वेळे वेळेच्या अनुमानानुसार मला एक मुलगा झाला, तोही उशिरा झाला. पण आज मी आजही मी कष्टमय जीवन जगते. म्हणजे समाधान कुठं आहे की मला आयुष्यामध्ये एक चांगला नवरा मिळाला आहे, आयुष्यामध्ये मला एक मुलगा मुलगा झाला आहे, हे माझं समाधान आहे. पण भविष्य काय आहे माझं? म्हणजे हे आहे की तुम्ही कर्म काय करता किंवा तुमचं भविष्य कोणी लिहिलं आहे ह्याला काही व्हॅल्यू नाही आहे. जे तुमचं गतकाळामध्ये जे तुम्ही कर्म केलेले आहे त्याचीच फळं आज मनुष्य भोगत असतो. आणि आजचा जो जन्म आहे, आज आज आपण जे जगतो आहे त्या काळामध्ये जो तुम्ही सुकर्म करा कराल, कर्म चांगली कराल, त्या कर्माची फळं तुम्हाला पुढच्या जन्मात मिळणार आहेत. आणि आजचा म्हणजे उद्याचा जन्म हा आजचा आपले पुंजी आहे की ह्या जन्मामध्ये आपण किती चांगल्या गोष्टी करतोय, किती चांगल्या चांगल्या मार्गामध्ये आहोत, आपण कितीला सत् किती जणांना सत्कार्य करतो, ह्या सगळ्या गोष्टीचा खूप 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 परिणाम होतो. हे काही नाही आहे. फक्त एक गोष्ट येते की ज्यावेळेस पदोपदी आपण परमेश्वराच्या सानिध्यात असतो त्यावेळेस परमेश्वर दोन गोष्टी असतात. एक तर तो तुम्हाला सतत संकट वगैरे देऊन तो तुमचे सत्वपरीक्षा बघतो की हा मार्ग कोणता निवडतो, सत्मार्ग निवडतो की हा अधोगतीचा मार्ग निवडतो. त्याच्यामध्ये काय करतो आपण, आपण भगवत भगवंतावर पूर्णपणे पूर्णपणे त्याच्या जीवावर जगतो की तो माझं काहीतरी चांगलं करेल. आणि हो, परमपिता परमेश्वर जरी तुम्हाला संकट देत असेल, जरी तुम्हाला दुःख देत असेल, तर ह्या सर्व दुःखातून ए दुःखातून एकदा शेवटी तुम्हाला सुखाचा मार्ग मिळतो. पण हां, हे आहे की तुमच्या गतकाळामधले तुम्हाला हे दुःखाचे मार्ग दुःख होतं, कर्माची दुःखाची फळंही तुम्ही आत्ता भोगत आहात आणि ह्यानंतर तुमचा सुखकर मार्ग असणार. प्लस जी माझी मैत्रीण आहे तिचं पण असंच आहे. म्हणजे ती सर्व तिच्या आयुष्यामध्ये तिने कुठले सत्कार्य केले नाही, पण तिचं आयुष्य सरळीत आणि सुरळीत चाललंय आणि सतत म्हणजे दुःख तिच्या वाटेला असं नाहीच आहे. मस्त आयुष्य जगते. म्हणजे हे हे नशीब आहे. आपण म्हणतो की मी जे ज्योतिषी लोक सांगतात हे रिंग वापरा किंवा हे हातातले ब्रेसलेट वापरा किंवा तुम्ही ही पूजा करा किंवा तुम्ही ती जी पूजा करा, त्याने तुम्हाला पैसा येईल, या काहीही गोष्टी नसतात. जो एखादा म्हणतो ना हे ब्रेसलेट वापरा तुम्हाला इतका धनलाभ होईल, तो धन त्याच्याकडे गेलो म्हणून धनलाभ झालेला नाही. तुम्हाला धनलाभ होणार होता आणि तुम्ही तिथं गेलात, हा योगायोग आहे. जर तुमच्या नशिबामध्ये तुम्हाला पैशाचा योग आहे तर तो मिळाल्याशिवाय राहणारच नाही. आज यूट्यूबच्या माध्यमातूनच किती लोक त्यांचं भविष्य चांगलं करतात आहे, पण यूट्यूब हे माध्यम आहे का? तर नाही, यूट्यूब हे माध्यम नाही आहे. तुम्हाला पैसा मिळणार आहे हा माध्यम यूट्यूब आहे. म्हणजे नशीब हे या प्रकारे घडतं. तुमच्या तुमचं नशीब म्हणजे देवाची मॅनेजमेंट, देव परमेश्वराची मॅनेजमेंट इतकी भारी आहे ना की तो कधीही कुणाला कुणाच्याही अकारण कुणाच्याही डोळ्यात पाणी आणत नाही आणि अकारण कुणालाही तो दुःख देत नाही. तुमच्या म्हणजे त्याची मॅनेजमेंट इतकी भारी आहे ना की आपण म्हणतो की आपण एखाद्या अवतारावर अवतारावर विश्वास ठेवला तर आपली पापेही नष्ट होतील. किंवा Bhagavad Gita मध्ये असं सांगण्यात आले आहे की स्वयं हरी हर किंवा ब्रह्म जरी तुम्हाला उपदेश करत असतील तरीही तुमचा मोक्ष हा तुमच्या स्वतःच्या प्रयत्नावरच अवलंबून आहे. जय जय राम कृष्ण हरी. मनुष्याच्या कर्मात परमेश्वर दखल घेत नाही, तर प्रकृतीच खेळ करत असते. म्हणून कर्मफलापासून पळ काढू नका. फळ भोगल्या वाचून कदापिही सुटका नाही. मग तुम्ही आकाशात उडून जा किंवा दरीमध्ये खोल्यामध्ये लपून बसा किंवा लिंबू तोडा किंवा बोकडाचा बळी द्या किंवा अजून काही खोटी का खोटी करा, उपवास करा, होम हवन करा, तरीही तुम्हाला ह्या सर्व गोष्टीतून सुटका नाही. तुम्हाला तुमच्या पापाची कर्मही फेडावीच लागतात. आणि म्हणतात ना की कुछ करने के लिए कुछ खोना पड़ता है, तो कुछ करने के लिए कुछ खोना नहीं पड़ता है, कुछ करने के लिए बहुत कुछ करना पड़ता है.
म्हणजे जर तुम्हाला तुमचं दुःखी आयुष्य जर बदली करायचं असेल तर परमेश्वराच्या मार्गात जावा, भग निरंतर Bhagavad Gita वाचा. आणि या कलियुगामध्ये तुम्हाला जर सद्गुणाचा मार्ग जर कुणी देत असेल तर कुठल्याही बाबागिरीच्या लफड्यामध्ये अडकू नका. कुठला हा सरळ सत सत्मार्ग काय आहे? सत्मार्ग हेच आहे की Bhagavad Gita. जो भगवद्गीताचा आणखीन एक सांगते, Bhagavad Gita जे जे भक्त बनतात ते भक्त झाल्याच्या नंतर ते दुसऱ्यांना भग Bhagavad Gita सांगतात, पण हे का सांगत नाहीत की तुम्ही स्वतः Bhagavad Gita वाचा. म्हणजे बघ, आज बघा जे जे मोठे मोठे भगवद्गीताचे जे प्रचारक आहेत ते स्वतः इतकं श्रीमंत होतात ते, पण ते लोकांना सांगणार नाहीत की तुम्ही हातात Bhagavad Gita घ्या आणि स्वतःचं कल्याण करा. का? कारण त्यांची दुकानं बंद होतील. हे सत्य आहे. म्हणजे परमसत्य काय आहे तर हे सत्य आहे. त्यामुळे कुठल्या कोणत्याही भोंदू भोंदूगिरी म्हणजे एक तुम्हाला सांगते, Bhagavad Gita स्वतः वाचल्याच्या नंतर तुमच्यामध्ये स्वतःमध्ये तो कॉन्फिडन्स येतो की तुम्ही स्वतःला ओळखाल की ज्यावेळेस तुम्हाला एखादा सांगेल की तू किती चुकीचा आहेस, तर त्यावेळेस आपल्याला एक हे कळतं की अरे मी भगवंताच्या भरव भगवंताच्या मार्गात आहे आणि मी बरोबर आहे. म्हणजे एखादा जर तुम्हाला सांगतो हे ब्रेसलेट वापर किंवा हे तांदूळ घे, हा लिंबू घे किंवा हा लिंबूचा प्रयोग कर किंवा हे वशीकरण कर, ह्या सगळ्या गोष्टींनी तुमचं चांगलं होणार आहे का? तर नाही. ह्या भौतिक जगामध्ये यश मिळवायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला प्रचंड संघर्ष प्रचंड संघर्ष हा तुम्हाला करावाच लागेल. कारण भगवद्गीतेमध्ये ल लिहिले आहे की जो पण जो पण भगवंताला शरण येतो, भगवंत त्याला सर्व संकटातून बाहेर काढून त्याला यशस्वी आयुष्य देतो. हो, तो मुकुंद आहे, तो सर्व दुःखातून मुक्त करतो, तो सुखकारक आहे, तो सर्व सुख देऊ शकतो. भगवद्गीतेमध्ये हे लिहिलं आहे की तुम्ही निरंतर Bhagavad Gita वाचत राहिल्याने तुमच्या आयुष्यातले सर्व स्वप्न पूर्ण व्हायला सुरुवात होते. बघा ना, मला तर मराठी माणसाने हे आवर्जून सांगायचं नाही, गुजराती, मारवाडी, हे यू पीचे लोक इतके श्रीमंत काय आहेत? कारण ते परमपिता परमेश्वर कृष्णाची पूजा करतात. आपल्या महाराष्ट्रामध्ये विठ्ठल मंदिर आहे, पण आज द्वारकासारखं, हरिकृष्णासारखं या मंदिरासारखी प्रसिद्धी त्यांची का झालेली नाही आहे? ह्या प्रश्नाचं मलाही उत्तर पडलेलं आहे. कारण पर भक्तीमध्ये फरक आहे, त्यांच्या पूजेमध्ये फरक आहे. म्हणजे आज आवर्जून सांगते, Bhagavad Gita भगवद्गीताचं तुम्ही यूट्यूबमध्ये सर्च करा, सगळे हिंदीमध्ये तुम्हाला सांगतील, सगळे हिंदी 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 हिंदी. मग मराठी का मागं आहे? का मागे आहे त्याला त्याला महत्त्व देऊ नका, फॉलो करा. Bhagavad Gita मराठीमध्ये पण मिळते, जी ॲस्कॉनची आहे त्या भगवद्गीतेचा लाभ घ्या. जास्तीत जास्त Bhagavad Gita जास्तीत जास्त वाचत राहा. ए भगवद्गीतामध्ये अशी पावर आहे ना की तुम्ही वाचल्यावर एक दिवस असा येतो की तुमच्या शब्दाला पावर येते आणि तुम्ही जो शब्द बोलाल ते होईल. फक्त भगवद्गीतेमध्ये कॉन्फिडंट, अति कॉन्फिडंट करू नका, जेणेकरून एखाद्या शब्दामध्ये तुम्ही अडाल.
म्हणजे एखादा नवस करून किंवा एखादा शब्द बोलून त्याच्यामध्ये ती गोष्टीमध्ये तुम्ही संपून जाल. ह्या परिस्थितीमध्ये मी जगत आहे, पण मी एक दिवशी य नक्की यशस्वी होणार, कारण भ परमपिता परमेश्वराने माझा हात धरलेला आहे. आणि ह्या संकटातून मी बाहेर निघून मी घरोघरी Bhagavad Gita प्रत्येकाच्या मराठी माणसांच्या प्रत्येकाचा Bhagavad Gita हातामध्ये देण्याचा हा मी प्रण केलेला आहे आणि ह्या गोष्टीला माझा देव साक्षी आहे. जय जय राम कृष्ण हरी. एकदा सुरुवात तर.